लवकरच बिनजोडमध्ये एक मथुर आणि संजय तुम्हाला शर्यत बघायला भेटेल.
मथुरला विरोध सुद्धा करतात, पण बघा तो नंदी आहे, त्याला विरोध करून काय.
मग नंदीला विरोध करायला पण पाहिजे नाही. आणि तो नंदी म्हणजे ज्यांनी मुंबईमध्ये पण आपलं नाव ठेवलंय ना, आपल्या मुंबईचं नाव घाटावरती त्यांनी गाजवलंय, म्हणजे त्याचा प्रत्येकाला आपल्याला अभिमान असायला पाहिजे.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
छान आज कडाव केसरी मैदान होतंय आणि या मैदानामध्ये एक छान फेरा पळाला. अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर, मथुर सोबत आपला एक्सेल घराचा संजय पळाला. गाडी पण छान पळाली, प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळाला. काय बोलाल?
प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळाला आणि मी आभार मानतो राहुल दादांचं, तसंच आमचे मित्र शुभम दादा, गौरव दादा आणि अक्षय दादा, म्हणजे त्यांनी आम्हाला एक फेऱ्यासाठी बैल दिला, म्हणजे गावच्या मैदानाला, म्हणजे आमच्या एक म्हणजे आमच्या एक शब्दाला त्यांनी मान ठेवून बैल आणला आणि आम्हाला एक फेऱ्यासाठी एक बैल दिला, त्यांचे खूप खूप आभार मानतो.
बैल तसं बघितलं तर चर्चेचाच बैल आहे संजय हा. खूप मोठ्या मोठ्या लढती त्याच्या पाहायला मिळाल्या या सीझनला. बैलाची माहिती द्या ना सर्व.
बैल बैलाची माहिती म्हणजे आपला एक्सर गावचा बैल म्हणजे प्रत्येक अड्ड्यामध्ये म्हणजे एक बिनजोडला बिनजोडला नाव असताना एक स्वतःच्या नावाची म्हणजे एक क्रेज आहे त्याच्या स्वतःच्या नावाची, म्हणजे प्रत्येक अड्ड्यात त्याचं बिनजोडला नाव असताना प्रत्येक अड्ड्यात गुलाल घेतो. म्हणजे आतापर्यंत संजयने एक जवळजवळ आता एक म्हणजे माहिती जास्त आली असते पण पस्तीस शर्यती तरी त्याच्या आतापर्यंत झाल्या, एक फक्त तीन शर्यती त्याच्या पडल्या आणि एक मागची शर्यत पडली म्हणजे अं, कुटारीचा सोन्या आणि भडवलकरांचा लाडू त्यांच्या विरुद्ध आपली शर्यत होती, एक फुटाच्या अंतरात आपली गाडी पडली. पण काही दुःख नाही, कारण की एवढ्या मोठ्या गाडीसोबत एवढी काट्याची टक्कर दिली म्हणजे लढत दिली, गाडी पडली, पण आम्हाला म्हणजे बैलाचा खूप अभिमान वाटलाय की आज आपला बैल इथपर्यंत पोहोचला म्हणून.
बघा जी गाडी जिंकते ना त्या गाडीसोबत लढत झाली ना एखाद्या नामांकित बैलासोबत, तर जी हारणारी गाडी आहे ना तिची जास्त चर्चा होते.
नक्कीच, म्हणजे हरणाऱ्यापेक्षा लढणाऱ्याला पण तितकाच महत्व आहे, म्हणजे लढला या गोष्टीला तेवढंच महत्व आहे.
मत आहे. आणि आज जो महाराष्ट्राचा लाडका मथुर, काय बोलाल, गर्व वाटतंय का आज हा फेरा झाला तर
म्हणजे मथुरमध्ये आज पळायला म्हणजे आमची खूप दिवसांची इच्छा होती मथुरमध्ये पळायची, म्हणजे शुभम दादा म्हणजे सगळ्या सर्व आमचे मित्रच आहेत, म्हणजे एक शिवजयंतीच्या दिवशी आपल्या घरी आले होते ते, त्या टायमाला आपण ते नियोजन झालं आपलं फेऱ्याचं, दादांकडे बैल मागितला तर बोललो दादा गाव गावाचं मैदान आहे, आम्हाला फेऱ्यासाठी बैल भेटेल का, म्हणजे त्यांनी एक शब्दावर आम्हाला बैल दिला. म्हणजे त्यांचे पुन्हा एकदा मी खूप आभार मानतो, कारण की खरंच म्हणजे दिलदार मनाचा राजा माणूस राहुल दादा पाटील आणि त्याचे साथीदार.
सर्व? आणि जो फेरा पळाला गाडी बघा म्हणतात ना मथुरच्या सोबत पळायला पण तो दम लागतो आणि संजयमध्ये तो आहे दिसून आलाय,
नक्की नक्की, म्हणजे आज त्यांनी आम्हाला म्हणजे बैल दिला त्यामुळे आज फेरा पडला, त्यांचे खूप पुन्हा एकदा आभार करतो, म्हणजे त्यांचे आभार मानव तितकेच कमी आहेत, कारण की आता पूर्ण म्हणजे एक बोलायला गेलं तर प्रत्येक शर्यत शौकीनाची इच्छा असते का आपल्या बैलात मथुर पळावा, पण खूप काही नशिबान माणसं असतात त्यांच्या बैलात मथुर भेटतो म्हणून पालण्यासाठी.
ते कमी आहेत. आणि मथुरला जसं तुम्ही आता म्हणतात ना फेऱ्यासाठी मिळाला, नक्कीच तुम्हाला पण अभिमान आहे. पण पुढे जाऊन बघा मथुरला विरोध सुद्धा करतात, पण बघा तो नंदी आहे, त्याला विरोध करून काय
मग नंदीला विरोध करायला पण पाहिजे नाही. आणि तो नंदी म्हणजे ज्यांनी मुंबईमध्ये पण आपलं नाव ठेवलंय ना, आपल्या मुंबईचं नाव घाटावरती त्यांनी गाजवलंय, म्हणजे त्याचा प्रत्येकाला आपल्याला अभिमान असायला पाहिजे. कारण की ज्यांनी मुंबई गाजवली तो घाट सुद्धा गाजवतोय. रणवीर राहुलभाई पाटील कल्याण म्हणजे आपल्याला आपल्या म्हणजे मुंबईचं, आपल्या रायगड ठाण्याचं, पालघरचं त्यांनी वरती नाव ठेवलंय. ते आता प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे, कोणी त्याला विरोध नाही करायला पाहिजे.
बरोबर नाही करायला पाहिजे. आणि जे कमेंट करणारे काही लोक आहेत बघा, मथुरची गाडी झाल्यानंतर तो कमी पळाला बघा, त्यांनी इतका मोठा काल गाजवले, आज नाही तर उद्या थांबणार पण आहे तो.
कमी पळाला म्हणजे सलग चार वर्षे गाजवलेत त्यांनी, प्रत्येकाचा काल असतो, सलग चार वर्षे गाजवलेत त्यांनी. त्याला ट्रोल करणं, त्याला नाव ठेवणं ही खूप चुकीची गोष्ट आहे.
चुकीची गोष्ट आहे. संजय विषयी माहिती द्या ना, संजय कसा तुमच्या दावणीला आला?
संजय विषयी एक माहिती द्यायला तर म्हणजे आमचा मोठा संजय म्हणून होता, म्हणजे एक मागच्या वर्षी मध्ये मागच्या वर्षी दोन हजार सॉरी दोन हजार तेवीस मध्ये आमचा मोठा संजय हा पालायचा बिनजोडमध्ये, म्हणजे चारच महिने आमच्या सोबत राहिला तो. त्यानंतर त्याला लंपी आजार झाला आणि त्यामध्ये तो दगावला. मग त्याच्या म्हणजे तो आम्हाला सोडून गेला ना, त्याच्या दुकानानंतर म्हणजे एक सहा महिने ना सहा महिने म्हणजे आम्ही एक असं पाऊल उचललं होतं की शर्यत क्षेत्र हे आता सोडून द्यायचं, कारण की एवढं जीव लावलेली वस्तू आपल्यापासून दूर गेली. पण म्हशाचा बैल बाजार होता, त्या म्हशाचा बैल बाजार असंच आम्ही फिरत होतो, त्या टायमाला आम्हाला हा दिसला. हा दिसला म्हणजे आम्हाला त्या संजयची जाणीव झाली का हा तोच संजय म्हणून याची आम्ही आज खरेदी केली. आणि म्हणजे असं कोणतंच आम्ही त्याच्याकडे बघितलं नव्हतं का पळेल नाही पळेल, पळायची आमच्याकडून आमची त्याच्याकडून अपेक्षा काहीच नव्हती का पळायलाच पाहिजे. म्हणजे आम्ही फक्त एक त्या संजयची आठवण म्हणून हा घेतला, पण ह्या संजयने देखील त्या संजयचं नाव म्हणजे नाव मोठं करून ठेवलं अजूनपर्यंत, आणि प्रत्येक अड्ड्यात नाव चर्चेत आहे संजयचं.
आणि मला आठवतंय, मला आता तुम्ही संजय संजय म्हटलं तर मला आठवतं की माझी एक मुलाखत झालेली आहे तुमची या कडावच्याच मैदानामध्ये.
हा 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 नक्की झाली होती. तेव्हा उकरुलकरांचा तो त्यांचा देखील एक मोठा संजय होता, तो वारल्यानंतर ते छोटा संजय घेतला आणि हा पण आपला छोटा संजय, ती संजय संजय गाडी पळाली होती.
म्हणजे मला वाटतं आज दुसऱ्यांदा माझ्या चॅनलवर संजय येतोय, कुठेतरी मथुर मुलं बघा आता पुन्हा एकदा चर्चेत आला. आणि मथुर मुलं नाही तर त्याची स्वतःच पण ओळख झालेली आहे आता.
नक्कीच
जेव्हा तुम्ही घेतला, तुम्ही सांगितला एक संजयची आठवण म्हणून आम्ही त्याला घेतला, कसं बघता आता भविष्य त्याचा?
त्याचं भविष्य म्हणजे आता त्याचं भविष्य खूप उज्ज्वलच आहे. म्हणजे आता म्हणजे आम्ही याच्या पुढे म्हणजे चांगला प्रयत्न करू चांगले चांगले पैरे करण्याचे, आणि याच्या पुढे आपली घरची गाडी आपल्याला पळताना दिसेल, तो पण आपला घरचा राजा राजा आणि संजय यापुढे जास्त करून आपल्याला ही घरची गाडी पळताना दिसेल.
राजा आहे, घरची गाडी पलताना दिसेल. चालेल, धन्यवाद. आणि लवकरच मथुर सोबत पण एखादी गाडी आम्हाला पलताना दिसा.
हा नक्कीच लवकरच बिनजोडमध्ये एक मथुर आणि संजय तुम्हाला शर्यत बघायला भेटेल.
चालेल, धन्यवाद. आणि आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा गुलालासाठी.
धन्यवाद.